नमस्कार मंडळी, आज आपण Nagari Thaska या चॅनेलवरती काळ्या वालाची रस्सा भाजी बघणार आहोत. आमच्याकडे याला घुगऱ्या म्हणतात. आता प्रत्येक भागामध्ये ही करायची पद्धत वेगवेगळी असते. काही टोमॅटो मसाले घालून करतात. मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने हे कालवण करणार आहे, जसं आमच्या घरी करतात अगदी त्या पद्धतीने. तर मी इथे हे वाल चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, कुकरच्या भांड्यामध्ये हे वाल घालायचे, त्याच्यामध्ये पाणी घालायचं. साधारण मी इथे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता कुकरला याच्यात चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये सोडासुद्धा घालू शकता, पण हे नवीन वाल असल्यामुळे पटकन शिजतात. आता वाटण्यासाठी इथे भाजलेले शेंगदाणे, लाल सुक्या मिरच्या, लसूण, मीठ आणि इथे मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे बाकीचं सगळं वाटण मी वाटून घेतलं पाणी घालून. त्यानंतर त्याच्यामध्ये ही कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर मिक्सरला फक्त एक सेकंडसाठी फिरवून घ्यायची आहे, जास्त बारीक करायची नाही आपल्याला. तोपर्यंत इकडे वालसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत, चेक करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे एकदम मऊसूत असे हे वाल शिजले गेलेले आहेत. आता काय करायचं, कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की मग त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आणि वाटण एक साधारण आपल्याला पाच मिनिटांसाठी लो फ्लेमवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता या कालवणाला चांगलं बाइंडिंग यावं, चांगलं मिळून यावं हे कालवण, त्यासाठी काय करायचं आहे, आपण जे काळे वाल शिजवून घेतले होते ते काळे वाल मी याच्यामध्ये घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडंसं त्यामध्ये पाणीसुद्धा घ्यायचं, ते मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि ही पेस्ट या वाटणामध्ये घालायची आणि एक पाच ते सात मिनिटांसाठी पुन्हा एकदा छान असं हे वाटण परतून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही हे वाटण जितकं जास्त परताल तितकी छान भाजी होते. वाटण चांगलं परतलेलं आहे. आता याच्यामध्ये शिजवलेले वाल घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला याचा रस्सा कितपत पातळ आणि घट्ट हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. मी एक साधारण दीड ग्लास पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. गॅस फुल करायचा आणि याला चांगली उकळी आणून घ्यायची. उकळी आली की मग पुन्हा एकदा गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी लो फ्लेमवरती आपल्याला हे कालवण असंच शिजून घ्यायचं आहे. चुलीवरती आमची आजी हे कालवण करायची, खायला खूप छान लागायचं. कालवण चांगलं शिजलेलं आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि वालाच्या घुगऱ्यांचं कालवण तयार आहे. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागतं. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशाच नव्या रेसिपीसोबत. Thank you.